शेतकरी मित्रांनो, आपण इथं शेतामध्ये आलेलो आहोत हरभऱ्याच्या, आणि इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण शेतामध्ये आल्यावर आपल्या शेतामध्ये अळी आहे का नाही हे आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला बघायचं असते. तर बरेच शेतकरी शेतामध्ये येतात आणि आपल्या शेतात पिकावर हरभऱ्याच्या अळ्या आहेत का हे बघण्यासाठी प्रत्येक झाड म्हणजे असं बघतात, त्याला वेडं वाकडं करून इकडून तिकडून असे बरेच झाडं बघतात, परंतु असं बघल्याने अळी तेवढी काही दिसत नाही. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे संध्याकाळी चार नंतर आपल्या शेतामध्ये जर बगळ्यांची संख्या भरपूर दिसत असेल तर समजून घ्यायचं बगळ्याची संख्या असल्यावर आपल्या शेतामध्ये अळ्या ह्या भरपूर आहेत. आता इथं बघू शकता आपण बगळे कशा प्रकारे आपल्या शेताच्या प्लॉटमध्ये आहे. कारण आपण पहिली फवारणी केली त्यावेळेस आपण इथं कीटकनाशक क्लोरोपायरिफॉस टाकलं होतं चाळीस मिली आणि एम पंचेचाळीस चाळीस ग्राम. त्याच्यानंतर आपण फवारणीच केली नाही, कारण आपल्याला शेंडा खुडणी करायची होती, त्यामुळं आपल्याला अळ्यांचं प्रमाण वाढवायचं होतं. तर अळ्यांचं प्रमाण वाढवण्यासाठी आपण इथं आज आपल्या हरभऱ्याला सव्वा महिना पूर्ण होऊन गेला. तर आता अळ्याचं प्रमाण वाढवण्यासाठी आपण फवारणी केली नाही आणि आपली नॅचरली शेंडा खुडणी परिपूर्ण झालेली आहे. भरपूर शेंडे आपल्या हरभऱ्याच्या प्लॉटमधले खुडलेले आहेत. परंतु आता बघा इथं आपण बघू शकता कशा प्रकारे बगळ्यांचं प्रमाण आपल्या शेतामध्ये आहे. तर बगळ्यांचं प्रमाण जर असेल अशा प्रकारे तर आपण समजून जायचं की आपल्या शेतामध्ये अळ्यांचं प्रमाण भरपूर आहे. आणि ज्या शेतामध्ये आपल्याला अळी दुरून दिसत नाही, जवळूनही दिसत नाही, त्या शेतामध्ये बगळे हे अळ्या वेचून पद्धतशीर चांगल्या प्रकारे वेचून खातात, पण ते अळ्या आपल्याला दिसत नाहीत, फक्त ते या प्राण्यांना दिसतात. तर अशा प्रकारे बगळ्यांचं ज्या घोळका असतो, हे खांड असते बगळ्यांचा थवा, हा थवाच्या थवा आपल्या शेतामध्ये अशा प्रकारे इथं बसलेला आपल्याला दिसत आहे. तर याचं कारण म्हणजे एकच की हे बगळे जे आहेत हे पूर्ण अळ्या खात आहेत आणि अळ्या खाण्यामुळे आपल्या शेतातल्या अळ्या तर कमी व्हायल्याच, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला कळून चुकायलं की आपल्या शेतामध्ये अळ्या आहेत, कारण जिथं बगळे आहेत तिथं अळ्या आहेत. बघा इथं कशा प्रकारे बगळे अळ्या खात आहेत आपण बघू शकता.
तर अशा प्रकारे बगळे बघितले आणि कशी अळ्या खात आहे हे पण बघितलं. तर अशा अळ्या झाल्यानंतर आणि आपल्या हरभऱ्याच्या प्लॉटला सव्वा ते दीड महिना झाल्यानंतर आपण पूर्ण अळ्या मारून टाकाव्या. त्यामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट सर्वात महत्त्वाचं आहे, तुमचा कुठला हरभरा आहे त्यानुसार. आता ही आमची यू आर बी प्रक्रियायुक्त व्हरायटी असल्यामुळे याला कुठलंही वरखत, बुरशीनाशक, टॉनिक वगैरे चालत नाही. परंतु जर तुमचा दुसरा कुठलाही हरभरा असो तर त्या हरभऱ्यांना तुम्ही सर्वात महत्त्वाचं इमामेक्टिन घ्या दहा ग्राम पंधरा लिटर पाण्यामध्ये, बुरशीनाशक घ्या, मर वगैरे असेल तर एलियट वगैरे चाळीस ग्राम, आणि टॉनिकमध्ये इसाबियन वगैरे घ्या चाळीस मिली पंधरा लिटर पाण्यात टाकून, आणि आपला फवारा देऊन आपलं पीक अळ्यांपासून वाचवा, कारण आता फुलांची संख्या वाढणारी असते, त्यामुळं आता अळ्या मारणं आवश्यक असते आणि त्यानंतर पुन्हा पंधरा दिवसांनी अळीनाशक फवारणी आवश्यक असते. तर अशा प्रकारे आपण नियोजन करू शकता. त्यामुळं बगळा हे शेतकऱ्यांचा मित्र आहे हे आपल्याला इथं जाणू शकतो आपण. आणि असे बगळ्यांचे थवे जर असतील किंवा बगळे आपल्याला दिसत असतील तर त्यांना न हुसकावता आपल्या शेतामध्ये त्यांना तसंच राहू द्या, त्यांना फिरू द्या, त्यांना बागडू द्या, जेणेकरून आपल्या पिकाचं रक्षण हे बगळेच करतील.